ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
जमीनीच्या व्यवहारापासून ते कुठल्याही बांधकाम प्रोजेक्ट पूर्ण होण्यापर्यंत विविध अडचणी येत असतात. याच अडचणी दूर करण्याच्या उद्देशाने दोन तरुण म्हणजेच अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अगरवाल एकत्र आले असून वन स्टॉप सोल्युशनसाठी वेल्थ व्हिजन नावाने कंपनी सुरू केली असून कार्यालयाचा शुभारंभ न्यूक्लिअस मॉल येथे करण्यात आला. बांधकाम व्यवसायात अनेक जणांना जमिनीचे टायटल क्लिअर हवे असते, कोणाला आर्किटेक्ट हवा असतो, कोणाला जागा असते पण फायनान्स हवा असतो, तर कोणाचे टेंडरमध्ये सरकारी किंवा निम सरकारी कामात अडथळा असतो. या कारणास्तव काही प्रोजेक्ट किंवा बऱ्याच व्यावसायिकांचे व्यवसाय बंद पडतात किंवा लांबणीवर पडतात. या सर्व गोष्टींचा अभ्यास करून वेल्थ व्हिजन नावाने अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अगरवाल यांनी कंपनी सुरू केली आहे, जेथे सर्व समस्यांचे समाधान एकाच छताखाली मिळणार आहे. जागा खरेदी विक्री व्यवहारापासून ते प्रोजेक्ट उभा करण्यात लागणारी सर्व सुविधा दिली जाणार आहे. अनुभवी आर्किटेक्ट, लीगल ॲडवायझर, फायनान्सर आदीचा समावेश वेल्थ व्हिजन कंपनीत आहे. अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अगरवाल गेल्या दोन वर्षापासून बांधकाम क्षेत्रात काम करीत आहेत, परंतु विविध परवानगी संदर्भात खूप अडचणी असतात हे पाहता ही कंपनी स्थापन केली असून यावेळी माजी नगरसेवक आगा आबा बागुल, जयश्री बागुल, आमदार माधुरी मिसाळ, आमदार रवींद्र धंगेकर, प्रसन्न जगताप, अभय छाजेड, वसंत मोरे, माजी आमदार रमेश बागवे, बापूसाहेब पठारे, मोहन जोशी, वीरेंद्र किराड, प्रशांत जगताप, अरविंद शिंदे, अजय भोसले, जयंत किराड, चंद्रशेखर कदम, संदीप लडकत, अविनाश बागवे, रुपाली चाकणकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सगळ्यांनी मिळून एक काहीतरी समाजासाठी करायचंय. लोकांच्या अडीअडचणींना सामोरं जात असतात लोक आणि तेव्हा कुठेतरी आपल्याला समाजाशी संवाद साधायचा, त्याबरोबर आपल्याला तरुण पिढीला रोजगार सुद्धा द्यायचा आहे. या दृष्टिकोनातून आम्ही आज एक कन्सल्टन्सी कंपनी आजपासून सुरू करत आहोत. आणि थोडक्यात विसरा सारी चिंता, फक्त हॅलो म्हणा, हॅलो माय फ्रेंड. की आज आपण पाहिलं असेल की छोटं छोटं कामासाठी धावपळ करावी लागते. आपलं हक्काचं घर कसं असावं, आपली बिल्डिंग कशी असावी, आपण फ्लॅट घेताना आपल्याला किती अडचणींना समोर जावं लागतं, मग ते विकसकाला असेल किंवा फ्लॅट घेणाऱ्याला पण असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज ही फर्म आमची उदयास आली. याची उत्तरोत्तर प्रगती हो, भरभराट हो, सगळ्या पुणेकरांना आमचं आव्हान आहे, आमच्यावर विश्वास टाका आणि निर्धास्त राहा. आपले मनातील सगळ्या संकल्पना कल्पना असतील त्या पूर्ण करायला आम्ही सर्व सक्षमपणे ठामपणे आपल्या पाठीशी उभे आहोत. धन्यवाद.
अ,
जय
अ, आबा, ते मध्ये या दो दोघांचं नाव घ्या आणि आणि ह्यांना शुभेच्छा द्या एकच.
माझे सहकारी मित्र आणि माझेच कंपनीचे पार्टनर्स श्री रितेश अगरवाल आणि अमित भगत. आज तरुण पिढी आहे बघा, आपण पाहिलं असेल सगळे तरुण जण आहेत, आईवडिलांचा आशीर्वाद मागं आहेत, त्यांच्या सौभाग्यवती पत्नी आहेत. आम्ही दोघंही जयश्री बागुल असतील, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. बागुल कुटुंबीय आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आपण सगळे एकत्र मिळून काहीतरी वेगळं समाजाला देणं हा आबा बागुलांचा हातखंडा आहे. त्या परीने आता आम्ही दोघंही सगळं व्यवस्थितरित्या समाजाला देऊ अशी मला खात्री आहे. दोघांना पुढच्या वाटचालीतर्फे बागुल कुटुंबियातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र, दोन मित्र आहेत आमचे, अमितजी भगत सर, त्याचबरोबर रितेशजी अगरवाल आणि त्यांचे कुटुंबीय. आज त्यांनी या ठिकाणी पुण्याच्या मध्यवर्ती कॅम्प भागामध्ये या मॉलमध्ये त्यांनी आज एक छानसं ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. यामध्ये पुणे शहरातील असतील किंवा पुण्याच्या बाहेरील असेल, जागा जमीन देणं घेणं असेल, फ्लॅट देणं घेणं असेल किंवा फ्लॅटची विक्री असेल, लँड घ्यायची असेल, द्यायची असेल, अशा या ऑफिसला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा दोघांच्याही, रितेश असेल, अमित असेल, या दो दोघांनाही माझ्या मित्रपरिवाराकडनं, ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगतापांकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार, मी Amit Bhagat, director of Wealth Whizz.
And नमस्कार, मैं Ritesh Agarwal, director from Wealth Whizz. अभी हमने ये कंपनी फॉर्म की हुई है फॉर जो लोगों को तकलीफ आ रही है। हर घर में प्रॉपर्टीज़ है, पर थोड़ी ना थोड़ी तकलीफ हर प्रॉपर्टी में आ रही है। तो हमने अभी एक सोचा, हम दोनों दोस्तों ने मिलके, कि एक कंपनी फॉर्म करते हैं जहाँ पे हम हर एक की तकलीफ दूर कर पाए, वो भी लीगल वे से, जहाँ पे वो इजीली काम भी कर पाए। क्योंकि आज सबके पास समय है, समय नहीं है पर पैसा बहुत बहुत सारा है। तो अभी हमने जो ये कंपनी फॉर्म की हुई है उसके हिसाब से हमें लीगल वे से corporations, P M R D S, महसूल मंत्रालय, जो भी काम रहेगा, जो आपको अड़चन आ रहा है, तो हम लोग उस पर बैठ के आपको सॉर्ट आउट करके देंगे पूरा काम।
आणि दुसरी गोष्ट आमच्या लक्षात आली की लोकांचा वेळ म्हणजे एक ज्या कामाला दोन आणि तीन महिने लागले पाहिजे त्या कामासाठी लोकांचे सहा ते आठ महिने जातात आणि पैसेही जास्त खर्च होतात.
लँड और उससे संबंधित
तर तेच काम आम्ही लोकांचं दोन ते तीन महिन्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे पैसेही वाचवू. जसं की लोकांच्या जागा आहेत, त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागतं. काही म्हणजे अनेक प्रकारच्या अडचणी असतात, तर त्या अडचणी आम्ही सॉल्व्हही करू आणि त्यांना योग्य मोबदलाही मिळवून देऊ.
राईट आहे. मग आमचं जे असेल आम्ही त्यांना मदत करणार आहे लँड बाय करायला, टायटल सर्च द्यायला आणि शेवटपर्यंत विकायला पण. जे पण सोर्स असेल लँडला रिलेटेड टू बाय टू सेलपर्यंत जे पण हेल्प असेल आपली कंपनी करून देणार त्यांना.
म्हणजे थोडक्यात जागा, लँड रिलेटेड जे काही असेल ते सगळं वेल्थ व्हिज करेल.
येस,
तुमचे चार्जेस सर कसे असणार आहेत?
आता ते
वो तो अलग अलग का, का, काम का हिसाब है रे, वो कोई
ते वेगवेगळ्या प्रकारे राहतात, जा कामाच्या हिशोबाने ते
जसं
कोई
वेगवेगळे राहणार ना
जसं प्रकरण येणार त्या हिशोबाने आपल्याला वेल्थ करायला.
त्या हिशोबाने.
आमच्या फक्त हे असणार की जो जे पण आपल्याकडे पैसे लावणार या जे बोलणार की आम्हाला हे काम आहे पण करून द्यायचं आहे, तर काम करूनच पैसे जाणार आहे. नाही तर लोक पहिले पैसे देतात आणि त्यांचे पैसे बुडून जातात. तर आपल्याला ते असलं नाही पाहिजे की छल कपटवाला काम करायचंच नाही कोणाबरोबर. तुमचं काम झालं तर हे काम आहे लिगली, नाही तर नाही आहे. सिम्पल.
जागा म्हणजे कोणत्या प्रॉपर्टी, लँड?
Open lands, open lands, buy sell anything.
सर्व प्रकारचे.
Corporation असला, तुम्हाला प्लॅन सँक्शन करायचं आहे, काय फंडिंग लागते ते अगर तुमच्या नावावर सातबार असेल तर त्याच्यावर फंडिंग पण होते आमच्या कंपनीतर्फे, सगळं करून देतोय आपण.
मला तुमची थोडीशी पार्श्वभूमी सांगा ना, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंडमधलं कोणी आहे का किंवा कसं तुमची सुरुवात झाली?
येस, आम्ही नाईन्टीन सिक्स्टी फाईव्हपासून बिझनेसमध्ये आहे, ड्रायफ्रूट स्पायसेसमध्ये आहे. माझी सीड कंपनी आहे फुरसुंगीमध्ये, ते आम्ही पॅन इंडिया गव्हर्नमेंट टेंडर्स करतोय आणि प्रॉपर्टी पण साईड बाय साईड आम्ही वीस वर्षापासून करतोय. ते करता करता आमच्या लक्षात आलं की आपल्याला लई अडचण येतात, पण आपण ते सॉल्व्ह करू शकत नाही कारण आपल्याकडे टाईम नाही आहे. त्यामुळे मग अमित आणि मी आम्ही असंच बसलो होतो हॉटेलमध्ये, तर आमचा विचार झाला की आपण एक असं प्लॅटफॉर्म तयार करू की लोकांना त्याच्यामध्ये मदत व्हायला पाहिजे व्यवस्थित, ते पण एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम कमी रेंजमध्ये आणि ॲक्युरेट डिलिव्हरी भेटायला पाहिजे त्या हिशोबाने.
अ, म्हणजे तुम्ही ही पहिली पिढीच आहात जी याच्यामध्ये आहात का फॅमिलीमध्ये अजून कोणी आहे?
In construction indirectly we are from two पिढीज, but directly first time. We are investors with many builders.
काय वाटतं आता इंडस्ट्री काय ग्रोथ रेट चालू आहे, कसं पाहता तुम्ही?
Boom आहे, बूम आहे. मेट्रो नंतर बूम झालेलं आहे, अजून पुढं पण बूम आहे.
रिडेव्हलपमेंटचे भरपूर प्रोजेक्ट चालू आहेत.
पी एम आर डीमुळे चांगली इंडस्ट्रीज आहे. शिवाय फक्त आज माणसाला एकच काळजी आहे, प्रॉपर्टी क्लिअर टायटल आहे का नाही.
हं.
क्लिअर करून घेतात आणि नंतर काही ना काही अडचण येते, त्याच्यावर आम्ही मार्ग काढून देणार त्यांना.
आणि आम्ही म्हणजे ह्या बिझनेस चालू करायचा उद्देश असा की आम्ही असंच एक दोन लोकांचं काम घेतलं आणि आमच्याकडून ते काम अतिशय चांगलं आणि व्यवस्थित झालं. ते इतके खुश झाले की ते आम्हाला म्हणले की आपण आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी येतोय, पण आम्हाला भेटायला कुठेतरी हॉटेलमध्ये भेटतोय, कुठं बाहेर भेटतोय, तर तुम्ही का फुल्ली ह्याच्यात येत नाही, असं त्या ज्यांचं आम्ही काम केलं त्यांनी आम्हाला सुचवलं. म्हणून आम्ही असं म्हणलं की आपण दोघं ह्याच्यामध्ये आता पूर्णपणे उतरू.
किती स्टाफ असणार आहे, कसं असणार आहे?
फ्युचर
पंधराशे स्क्वेअर फीट आपल्या ऑफिसचा साईज आहे आणि
फ्युचरमध्ये एक्सटेंड
स्टाफ वगैरे?
यात इन आपल्या बॉडीवरच असणार, पॅनल असणार, ॲडव्होकेट असणार आहे, इंटिरियर आहे, आर्किटेक्ट आहे, सगळे राहणार आहे.
करणार.
तर इन शॉर्ट आपल्याला त्यांना डिलिव्हरी फटाफट उत्तर देता येणार. बाहेर वकीलकडे तुम्ही गेले तर त्यांची फीसची चार्जेस वेगळे असतात. इथं सगळं एक स्मॉल पॅकेजमध्ये आपण बनवून देणार त्यांना व्यवस्थित.
म्हणजे आलेल्या व्यक्तीला लीगल ॲडवाईस वगैरे सगळं इथेच उपलब्ध होणार आहे.
आणि हे पण गरजेचं नाही की आमच्याकडे आले तर तुम्हाला आमच्याकडून काम करायचंच आहे. We will guide you, नाही तरी चालतंय. Yes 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 hundred percent
कन्सल्टेशनसाठी फक्त येऊ शकतो.
future फ्युचरमध्ये एक्सटेंड करणार.
आरक्षण
hundred percent आहे.
आरक्षणच्या जागा आणि टी डी आर संदर्भात कसं तुम्ही पाहता?
टी डी आर तो आम्ही वर्क करतोय ऑलरेडी.
कारण
टी डी आरमध्ये लोकांना त्यांचं गायडन्स नाही आहे, कारण टी डी आरची प्रक्रिया मोठी आहे, म्हणजे कोणत्याही लोकल माणूस त्याच्यावर काम करू शकत नाही आहे, कारण ते काहीतरी फिफ्टी सिक्स्टी टेबल्सवर फाईल मूव्ह ऑन होती आहे, तर ते सोपं नाही आहे लोकांना. तर त्याच्यात आपण त्यांना गाईड करून देऊ. आम्ही घेतो पण आहे, आम्ही टी डी आर तयार पण करतो, डी आर सी
आणि समजा एखादा जागा मालिक असेल की त्याला कन्स्ट्रक्शन करून पाहिजे वगैरे, तर तसं तुम्ही सगळं प्रोव्हाइड करता?
हंड्रेड पर्सेंट त्यांना पूर्ण करून देणार आपण, प्लॅन पासिंगपासून सगळं काय.
सगळं सगळं थोडे आपण कन्सल्टन्स consultancy पण करणार आणि इन्व्हेस्टमेंट पण करणार.
म्हणजे construction with with construction.
हंड्रेड पर्सेंट
मग तुम्हाला आमच्याकडनं फक्त कन्सल्टन्सी हवी असेल तर फक्त कन्सल्टन्सी पण करू, इन्व्हेस्टर पाहिजे असेल पण इन्व्हेस्ट पण करू.
इन्व्हेस्टर पाहिजे इन्व्हेस्टर, दोन्ही पण आहे आमच्यातर्फे. नमस्ते.
Thank you.